पाय बघा त्याचे कसे थर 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 नाचतात. ए त्याला हात घालून दाखव बघूया. सांग नाव सांग आता.
मानवी संदेश परब.
अर्ध तास झालो नाव सांगू, अर्ध्या तासानंतर नाव सांगले.
तर उद्या बाकीचे काढूचे असत आणि त्यानंतर ते नेवसाठी माणूस येतले आहेत.
श्री स्वामी समर्थ. मी aarushree sawant, स्वागत असं तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आता आम्ही विरणीर जातलो बाजार आणूक, म्हणजे आज जेवणासाठी असं काय काय मासे नाही तर चिकन असं काहीतरी बघू काय. हे तर मासे खायत नाही, पण आमका असा क्रेविंग झाला मासे खावचो, आणि खूप दिवस झाले मासे खाल्लो नाही. अरे वा, ह्यांनी काय नारळ घेऊन येले. तर आता बघूया काय घ्यायचं आता, नाही तर मासे आणि चिकन दोन्ही पण घ्यायचा. आणि सोला सुकत घातलेली आहेत, मळबट आता मळबट इली, मग अशी ऊन होतं सकाळी सकाळी, मग सोला सुकत घातलं. हे बघा बारके बोंडे पडलेशी वाटतात,
सात नारळ आणले,
दाखवा बारके बारके ह्या पडले ना, पेंट पडलेली.
पण आतमध्ये असा हे बघ.
हा आतमध्ये घुडघुडा असता, एकदम मस्त असता. हम्म जाऊया ना.
चला.
हेच कपडे घालता असं तुम्ही?
हम्म.
तसं पण विरणीर कोण असता विरण, आता विरण फिरण येऊया. आणि काय करूचा
आणि काय नाही.
आणि काय नाही, मग घरात येऊचा. चला विरणीवरसून जाऊन येऊया, मासे घेऊ जाऊया. तर ही बघा मित्रांनो, ती सोला फोडलेली असतात ती अशी सुकत घालूची असतात. ती पुढची प्रोसेस बघूची होती ना, म्हणजे कमेंट दिलेले पुढची प्रोसेस दाखवा. तर ही अशी सुकत घालायची. आणि ती बघा हय दाखवते ती वाली, ही जी आम्ही पहिली वाली आणलेली होती, ही काय आणलं होतं, ही पण सुकत घातलेली होती सेम अशीच, पण ही काय म्हणजे आवळण एवढीशी झाली बारीक, म्हणजे थोडीशीच झाली. मग ही पण सेम तशीच होतली, दिसत जास्त पण आवळण जातली एवढीशी. ही आता तशी बघा मस्तपैकी खरखरीत झालेली आहेत. आता ही ना काय करायची, आज रात्री ते आगूळ असतं ना, आगुळामध्ये भिजत ठेवायची रात्रीच्या. आता ही ऊन आणि आता उन्हात तापू दे संध्याकाळी, नंतर मग ह्याच्यात ठेवतो, आगाळ ठेवलो तर दुसऱ्या दिवशी काढून मग परत सुकवायचे. असं दोन ते तीन वेळा करू करायचा. मग आगोळ पण असं मस्तपैकी जाड जाड होतं लाल लाल मस्तपैकी. आणि ही पण सोलं तयार होतली. आणि ते हे बिये कसे सुकत म्हणजे ते आगूळ कसं काढतो तो पण दाखवूया. चला एकदम अशी पातळ घालूची आहेत, म्हणजे लवकर सुका करू. आणि जरा जास्त जाड घातली ना तर ह्या होत नाही, पावसामुळे काही सांगू शकत नाही, म्हणून एकदम पातळ घातलं.
आणि पावसाने एक चांगला गेला ना, ऊन सोडलं ना असा आज मस्तपैकी कडकडा, मग असे चार पाच दिवस मस्तपैकी कडकडा ऊन सोडलं ना आमका सोला करूक भेटले. मग असं की सोला एकदा भेटली काय मग झाला मजे मजे. आणि माका हे कमेंट इल्लेले की आगोळ वगैरे भेटतील काय, पण अजून अजून तयार आगोळ झालेलं नाही. आता मग ती प्रोसेस चालू असा, त्याच्यामुळे सांगू शकत नाही, कारण ती त्या दिवशीचं तर मी सांगू शकत नव्हते कारण पावसाची भीती होती. आता बघूया पाऊस काय करता तो, थोडे होऊ दे तयार, कारण तुम्ही ती बघ बघितलाच असाल एवढीशी झाली आहे. मग ती घरातच होता ती एवढीशी झाली होती, मग अशी कोणाक देऊक भेटत नाही. आणि हे जर कडक ऊन पडलं असतं मग आमका खूप सारी सोला वगैरे करू भेटली असती, मग आम्ही असं म्हणजे विकूक भेटली असती मग सोला. आता ही बघूया काय होतं ती. आता बियेचं दाखवता राहिला, बिये दाखवूया कशी ते हे घातलेले आहेत ते. हे जे बिये फोडून ठेवलेले आहेत ते हे असे ठेवलेले आहेत. आणि ह्याच्या खाली ह्यो जो आगोळ असा, ही ना माशी येतात बारके बारके नाही का, ह्याच्यावरती मीठ टाकून ठेवलेलं असता, मग नंतर आगूळ खाली येतं, आगुळात पण थोडासा मीठ टाकायचं. चललो आता आम्ही विरणीवरती मासे घेऊक. तुम्ही काय चिकन घेतलाय हो?
हा माका चिकन चिकन काय
हम्म चिकन फ्राय चालत. आणि आता आज कुळ कुळदाची आमटी आहे, कुळदाची कुळदाची आमटी बनवची हा. आणि मच्छी घेतले ती फ्राय करतलय मस्तपैकी, आणि भात. आणि हे हे चिकन हे नाही खातले, काय म्हणतात मच्छी नाही खातले म्हणून चिकन.
मच्छी.
पोयपेत पोचलो आता.
तो रोड बंद हा मोठ्या गाड्यांसाठी.
रोड बंद ठेवल्याने म्हणजे पुढे ते हे पडलेलं ना रस्तो, त्याच्यामुळे अवजड वाहनांसाठी बंद असा, बारके गाडी जाऊ शकतात.
यो बघ कोण, यो बघ कोण रस
कसं बघा आता, ए लवकर चल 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 चल.
सेफ्टी वर्क करून जाता. <laughs> मुन्ना भाई आहे क्या? मग येऊया मुन्ना,
मुन्ना मुन्नाबाई असेल तर.
नंतर येऊया मुन्नाकडे. ए येताना विचारूया का
हे बघा ह्यो जो रस्ता असा ना अर्धो साईडचो,
ह्या साईडने दाखव.
हा तो कोथातच गेलो.
एवढंच चालू हा,
हे बघा ह्यो जो असणार रस्तो कसा आलेलो, खाली गेलेलो पडा. आणि हे बघा एवढंच रोड चालू असा, तो टू व्हीलर जाऊ शकता आणि रिक्षा, आणि बारकोसो एकदम छोटा छोटा ती म्हणतात ना छोटा टेम्पो, तो जाऊ शकता.
एवढंच रोड चालू आहे. आणि बारके टेम्पो
मोठे ट्रॅक डंपर वगैरे जाऊ शकत नाही. हय पण कशाक लावल्यानी हो या हयता.
काय याच्या पुढे येऊन येऊन
हा बरोबर, हयकडसून पण येऊन देता नाही.
काय आता
मासेवाले नाही इले म्हणून परत पाठी चाललो चिकन घेऊ आता. हो हय थांबा, ते हे घेऊया ना
कशा काय
ब्रश वगैरे हव्या ते. अरे काल फोन नाही केलं तो,
अरे
आ काल बोललो फोन करतोय म्हणून.
अरे काल
लाईटच गेली ना.
हा खडे फिरताय.
काय म्हणता बाकी? काय म्हणता बाकी?
आम्ही असंच बाजार करू गेलो.
बाजार नाही.
नीतू नाही हो मुन्ना सामोशेवाले. हो बघा पाय बघा त्याचे कसे थर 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 नाचतात. ए त्याला हात घालून दाखव बघ्या.
हो आता हात घालून गर्दी गर्दी हमले फोटो काढतो.
आ आ <laughs> दाखव, दररोज दाखवतोस ना हेरशील.
ह्याची काढायची कापणी करतात ऐकलं बघ, कापणी करतात ते.
आ कापरी करतात ती पण दाखवलोय. कापरी भरली आ. पटापट कामा होतात ना असं असं करून.
आता हय असं काय
लय गर्दी आ. काय आता
हय असं काय असं नाही
अजून एक होय पंकज वर्धमकडे येलो, माका बोलले नाश्ता करूया. समोसा ऑर्डर केलो एक एकच ह्यांच्या पुरतो. आणि यांनी कोट घालून रावले, पाऊस तर अजिबात पडत नाही कारण ह्यो रायनॉक्स म्हणून ब्रँड दाखव मुद्दामून रावले. माका माहिती आता.
पाऊस भरलेलो येतो ना आणि माका वाटलं वाटेत पाऊस गावतो
काय पण सांगू नको, काय पण सांगू नको. पाऊस नाही, ऊन पडलेला, ऊन पडलेला म्हणून मी छत्री बित्री काय आणू नाही. जर मळबट केला मी काय पण घेऊन येईल असं काहीतरी. म्हणजे माहिती आहे, दाखव की असे मोठेपणा.
असा नाही.
<laughs> जाऊक जाऊक बारीक पाऊस येईल बघा शिवारा. दादू अजून नाचून झालाच नाही.
ते काय मगाशी काय बनवत होतो सेम
हा हो हे बघा बघा कसं फटाफट
नावाची वडे होता.
भाजी कशी बनवता विचार ना, आपण टाकूया विचार.
बनवता. नाही सांगूच नाही तो. बघा
सिक्रेट हा
ए असं दाखव ना या मुन्ना दादा.
हे काय काय दाखव
हा म्हणजे ह्या कसं करतो. हा हे दाखव, इकडे दाखव असं.
स्पीड मध्ये
हा
फास्ट करता समजत नाही.
समजत नाही. आणि हो फेमस असा आमच्या विरणीत, विरणीच्या बाजारात.
विरीत नाही पोईपेत विरण पुढे
का विरणीत नाही हस
होय पाई
विरण पुढे हे पोय.
म्हणून काला विरणी पोयपेत नाही फेमस तू
अरे कसे बिरणला परत गिराका जातेले ती काय परत बिरणला
काय?
म्हणजे हा लोक विरणवर जाते असं म्हणतो.
जातेले.
हे पोयपेत हा हॉटेल, दाखव हॉटेल.
हा बरोबर, पोयपेत असा वर्धम हॉटेल.
पाऊस येलो रे
हम्म बारीक बारीक. शी बाबा कोट नाही.
त्याला दाद घालतो ना.
आमल्याची ऑनलाईन केले बुवा तो वाईट.
हम्म पाऊस चालू होतो लय, त्याच्यामुळे शूट करू भेटला नाही काय. घरात जातो आता. मासे नाही होते म्हणून आज चिकनच घेतला. पप्पा भेटलेले थोडं वेळ, मग पप्पा पण बोलत राहिलो. गेलो टाइम असंच. चल आता घरात जाऊन भेटूया.
हेदूळची आत्या इली हा सगळ्यांका घेऊन.
आणि ह्यांका भेट ह्यांका भेटायचा होता. काका उठान गेले पण तुम्ही इलात कॅमेरामध्ये.
आणि हे काय बोलत नाहीत, भेटा गेली आहेत ती.
हा, भेटा केली आहेत खास. आणि आते दोन दिवसाआधी येऊन गेलेली आणि ही जास्तच फोर्स करूक लागली की नाही मागा भेटाचा भेटाचा म्हणून घेऊन येली.
हा? हम्म.
आणि आता अजिबात बोलत नाही ते. <laughs> नाव तरी सांगा.
नाव तरी सांगा.
नाव सांग.
अन्वी.
अन्वी.
अन्वी
फुलला फुलला
एकान सांगितलंय.
कितवीत?
अन्वी संदेश परब.
कितवीत?
कितवीत?
तिसरी.
तिसरी. आणि तुझा?
सानवी.
सानवी.
कितवीत तू?
आठवी.
आठवी. आणि ह्याचा
बाबू बोल, नाव बोल, नाव बोल.
ह्या काय बोलत नाही.
नाव
मी
नाव सांग तुझं.
सांग.
उद्या काका बघ ना तुझा.
पोपट गया.
नाव सांग.
नाव सांग.
बोल बोल बोल.
नाही असं दिसतलं ना तू नंतर, असा असं दिसतलं व्हिडिओ
लाजता आता लय.
व्हिडिओ तसा कमी केलास.
असं दिसतलं बघा, असा रवलंस आता.
कसं
बोल बाबू, बोल.
बोल ना बाबू.
लाजता लय.
बोल सोने, नाव सांग तुझा. नाव सांग.
सांग नाव सांग.
नाव सांग.
आता मी तिका सोडतलोच नाही, खाऊ पण खाल्ल्या नाही आम्ही दिलं होता.
हा.
हयच ठेवचा असा, बाकीच्यांका जाऊ देतलो, तुका थंय ठेवतलो.
बाबू सांग, नाव सांग. मग नाव सांग ना तुझा.
हो हयच ठेवतलो. मग नाव सांग चल.
नाव सांग बोल.
सांग लवकर सांग.
एक तास असं आहे.
लाजतो कशा सांग.
सांग
सांग लवकर सांग.
नाव बोल, नाव बोल.
नाव सांग आता.
मानवी संदेश परब.
अर्ध तास झालो नाव सांगू, अर्ध्या तासानंतर नाव सांगले. आणि एक तासान मग नंतर रुळताला वाटतं, नंतर असं बोलताला मग जा.
बोला पाय मग तुका दिसतलं तू मग ह्याच्यात
हम्म असं लाजूचा नसता. आ काय गो, लाजाचा नसता असा. आ
अरे बा, अरे बा.
ते मोबाईल आकडे बघ, मोबाईलात मग ते दिसतलं, हिरवच दिसतलच.
लाजत किती? लाजा नको.
तू तिकडे बघ.
<laughs> आ थांबतो ना आता तू किती?
उद्या बघताला श्रिया.
आ
शाळा म्हणून सांग. शाळा.
शाळा एक माहिती आहे माका, सोमवारपासून चालू होतली या, खोटं सांगू नकोस. उद्या काहीतरी मस्तपैकी बनवूया चिकन विकन. हा नाही किती रव ना. आ रव, उद्या मी तुका नेऊन सोडतोय. किती? <laughs> तर मित्रांनो आता संध्याकाळचे चार वाजले आणि आम्ही आता जातो ratambe काढू, कारण पावसान लय ढगाळ पडून वातावरण केलं ना, आम्ही पण ते असत ना ratambe ते उगाच असे वाया घालवण्यापेक्षा डायरेक्ट आता अख्खे विकतलो, कारण आता सोला करून होतली नाही, कारण हे पाऊस ना असो अर्धा तास पडतलो, दोन तास गायब होतलो, परत पडतलो, असं चालू असता. त्याच्यामुळे कशी कोकमा खराब होतली, म्हणून आता काय करतो डायरेक्ट काढूकच जातो, मग ratambe काढतलो.
पक्षी बघ.
आई खैरवले.
तर ह्यांनी वाटता खूप खूप वर्षांनी हाफ पॅन्ट घातल्यानी. हाफ पॅन्ट ह्याच्या आधी घालायचे कधी शाळेत जाताना ते हाफ पॅन्टच असायचे, त्याच्यानंतर वाटतं घातलेल्यानी ना दाखव नको सांगतात.
दाखवू नको माका.
तर हाफ पॅन्टमध्ये कसे वाटतात सांगा. सरळ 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 रवा ना, कसे दिसतात सांगा. मी बाबांची पॅन्ट घातल्यानी आत, बाबांची घातल्यानी पॅन्ट.
झाडा पण माका झाडावरती चढायचा म्हणून हाफ पॅन्ट घातलंय.
हां अडकत राहता.
ट्रॅक घातली की ना वरती चढताना प्रॉब्लेम होत.
चलो कट करा. तर हे बघा आम्ही येऊच्या आधी वांडर होतो आणि काय बघा केलं सगळे पाडून टाकले.
फोन घे फोन.
आणि पाडून म्हणजे ते ratambe खाऊ घेतात, फोडून फोडून टाकतात.
आता
चला हे बघा
मोठी काठी आहे ना
हम्म
मोठी काठी म्हणजे हेच ना हो लावलेली आहे ती काजी,
ही बघ ही बघ ही बघ ही बघ मोठी ठेवलंय कसल्या पाण्यात
नाही ती पण थंय पडली आहे.
ती वाली हवी. हा मग हा आमका आमका बघूया आता, बघतो आमका जमता काय, कारण माका वाटत नाही इसून पोचत, कारण खालचे काढलात ना तुम्ही.
माका नको हा. तुमका. हम्म खायचे बरेचसे संपले.
हा वरचेच असत, जरा सावकाश जा,
वरचे ह्या जरासा रिस्की हा,
पकडा ते का घट.
चल मग चला सुकल्यावर काय गं
पण ह्या मदत ना झाड नाही.
हा
याला शिकल्यावर आशा लागली परत काम बघूया हातातच पडतात हातातच पडतात ही बघ ही बघ हातातच पडतात पुढे नाही
हय ते काढलं नाही तिने तशी बरीच,
नाही
वरचे काढूचे लागेल अजून.
लय वर जाऊ नको.
हे बघा हे ते आता पटापट निवडून घेतो, पावसान काळोख केला असा.
नाही
चला
अरे येऊ नको मी काढतो ते. चलो
तर मंडई ratambe निवडून झालेले असत.
मी पुढे पुढे ग.
हे बघा हे म्हणजे शेवटचं टप घेऊन जातो आणि गोळा करून ठेवलेले असत. ह्याचे ratambe ऑलमोस्ट काढून झालेले असत, थोडे थोडेसे दिसतात आपल्या जमले तेवढे. तर मित्रांनो सगळे ratambe पटापट निवडून काढलो, कारण जरा जास्तच होते. हे आता एवढेसेच असत ते घेऊन जाऊचे आपल्या थंय ठेवचे असत. आणि आणि काय हे आता ऑलमोस्ट हां उद्या घेऊ घेतले आणि ऑलमोस्ट तसे काढून झालेले आहेत एका ह्याच्यावरचे.
उद्या नेऊ घेतलो हा.
थंय अजून तीन असत, तीन झाडात ना थंय, आणि थंय एक असा पण त्याची थोडेसे ते पण थैले तर काय केलेलं थोडेसेच काढलेले आहेत, म्हणजे भेटत नव्हते म्हणून.
हम्म
आणि अजून ह्याच्या खडे ताव तकडे काय म्हणता हां बा बागेकडे अजून किती तीन काय चार आहेत ना,
नाही बागेकडे. हा तीनच
तीन तीन असत. म्हणजे एवढे अजून ratambe आमचे काढूचे आहेत, पण काढून देणारा कोण भेटत नाही, त्याच्यामुळे हेंका चढवता लागता.
चढणार हो.
पण हे जेवढे प म्हणजे ज्या सोप्या झाड असा ना त्याच्यावरतीच चढलेले.
मी पोचलोय तरी. वरती गेल्यावरती हलता कसला,
तर चला आम्ही आता तुमका थैले दाखवतो. हो हवा लागता ना जोरात, हम्म हवा इलेली आज.
हा, पूर्ण हलत होता.
चला थैले दाखवतो.
तिकडे ठेवलेले दाखव.
हो दाखवूया ना. हे ग माका हे देवा ना टापरी.
काय टापरी घेऊन गेली आई.
हा मग राहू दे, चला असेच घेऊन जाते.
शेवटची ट्रिप घेऊन चाललो.
बाकीचे जे निवडले नी ना ते तिकडे त्या साईडला ओतून ठेवलं, दाखवते तुमका. तर हे बघा, हे आम्ही सगळे ओतून ठेवलं आणि किती आहेत बघा,
नाही आलं.
रास पडली आहे रास.
हम्म.
तर उद्या बाकीचे काढूचे असत आणि त्यानंतर ते नेवसाठी माणूस येतले आहेत. तर बघूया उद्याचा व्हिडिओ कदाचित काढूक नाही भेटायचो कारण खूप काम असतं.
हम्म. ओ ते जरा सरळ करा,
हे झाकून ठेवतो.
जरा सरळ करा अजून तिथून. थंयसून पण ती दिवशी दिसतली.
ओके डन, झाकून ठेवलं.
जरा ह्याच्यावर काहीतरी ठेवू का? तर मंडळी आता ते सगळे झालेले आहेत. आता उद्या परत थोडंसं काम असताला, मग ते ते ratambe काढूचे लागतले. तर आजचा ह्याच हे करूया आणि उद्याचं पण डेली ब्लॉग येतोला, म्हणजे म्हणजे ह्यो पडतोला त्याच्यानंतरचो डेली ब्लॉग येतोला, तो पण असं काय केलेलं तर थोडक्यात थोडक्यात दाखवतले. तर ह्यो व्हिडिओ ह्याच थांबूया आणि आजचं व्हिडिओ कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय, श्री स्वामी समर्थ.